आजपासून राज्यामध्ये नगरपरिषदांचा मतसंग्राम रंगणार आहे. दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा, बेचाळीस नगरपंचायतींसाठी आजपासून उमेदवारी अर्ज भरण्याला सुरुवात होतीये. तर निवडणुकांमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीतील पक्षांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी नगराध्यक्ष आणि सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य निवडले जाणार आहेत. अर्ज भरण्यासाठी सतरा नोव्हेंबरची मुदत असणार आहे, तर अठरा नोव्हेंबरला छाननी होणार आहे. अर्ज मागे घेण्याची अखेरची मुदत ही एकवीस नोव्हेंबर असेल. उमेदवारांची यादी सव्वीस नोव्हेंबरला जाहीर होणार आहे. नगर परिषदांचं मतदान दोन डिसेंबरला तर तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा धुरळा आजपासून उडणार आहे. आजपासून अर्ज दाखल करण्याला सुरुवात होते. नगर परिषदांचा मतसंग्राम दोन डिसेंबरला मतदान होणार आहे, तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्यांची निवड होणार आहे, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी नगराध्यक्ष निवडले जातील. एक कोटी तीन लाख सात हजार आठशे एकोणसाठ इतके मतदार असतील. या संदर्भात माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी सुशांत सावंत. सुशांत,
आपण जर बघितलं असेल विक्रांत तर आजपासून खऱ्या अर्थाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे नगरपंचायती असतील याच्या अर्ज जे आहेत ते भरायला जे आहे ते कुठेतरी सुरुवात होणार आहे. आपण पाहिलं असेल तर बऱ्याच ठिकाणी महायुतीनं स्वबळाचा नारा दिलाय. त्यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी जर बघितलं असेल तर राणे बंधूंमध्ये स्वबळाचा नारा सातत्याने दिला जातोय. नारायण राणे यांनी नुकतीच एक पत्रकार परिषद घेतली होती. त्या ते म्हणाले की जर KANKAVLI मध्ये कुठेतरी ठाकरेंसोबत युती केली तर आम्ही संबंध तोडू. त्यामुळे अर्थातच या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी महायुतीमध्ये कुठेतरी आलबेल नसल्याचं पाहायला मिळतं आणि खऱ्या अर्थानं आजपासून उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात केली जाणार आहे. सतरा तारीखला छाननी होणार आहे. सतरा तारीखपर्यंत खऱ्या अर्थाने अर्ज जे आहेत ते भरता येणार आहेत. खरं तर बघितलं असेल तर अनेक वर्षापासून खऱ्या अर्थाने या निवडणुका ज्या आहेत त्या रखडल्या होत्या आणि अखेर आता या निवडणुकांना खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सगळेच पक्ष जे आहेत ते कामाला लागलेले आहेत. प्रत्येक मतदारसंघात त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री भाजपचे महायुतीचे गेलेले आहेत आणि कुठेतरी स्वबळाचा नारा काही ठिकाणी देण्यात आला आहे, काही ठिकाणी महायुती म्हणून लढलं जाणार आहे. त्यामुळे ज्या निवडणुका गेल्या अनेक वर्षापासून रखडल्या होत्या त्या आता होऊ घातल्या आहेत. त्यामुळे कुणाची ताकद कशी आहे या निवडणुकीच्या निकालानंतर कळणार आहे. मात्र आजपासूनच खऱ्या अर्थानं उमेदवारी अर्ज भरायला जी आहे ती सुरुवात झालेली आहे.
धन्यवाद सुशांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.